राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेऊ फक्त काही मिनिटांमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा देखील झालेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर लगेच यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे तेही नक्की आम्हाला कळवा. तर चला, महत्त्वाच्या असलेल्या ठळक बातम्या जाणून घेऊ फक्त काहीच मिनिटांमध्ये. आता या ठिकाणी फार्मर IDच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली. 2.5 लाख शेतकऱ्यांना मिळाली फार्मर ID. शासकीय योजनेच्या लाभांसाठी ठरले ते शेतकरी पात्र. आता जर तुमच्याकडे पण फार्मर ID नसेल तर तुम्हाला देखील लवकरात लवकर फार्मर ID काढणं गरजेचे ठरणार आहे, नाहीतर तुम्हाला शासकीय योजनेचा लाभ देखील मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. राज्यभरातील कापूस साठवणूक शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण कापूस साठवून ठेवला असेल तर तुमच्यासाठी ही बातमी पूर्णपणे आनंदी ठरू शकते. कापसाचे दर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. एकीकडे शेतकऱ्यांकडील कापूस पूर्णपणे संपतोय तर दुसरीकडे भाव वाढतोय, त्यामुळे कापूस साठवणूक शेतकरी पूर्णपणे आनंदी होणार आहे. सोयाबीन, कापूस व तुरीच्या दराने शेतकऱ्यांना दिला मोठा दिलासा. पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांची देखील आता पूर्णपणे प्रतीक्षा मुक्त केली जाणार, कारण की आता नमोचा आठवा हप्ता आणि पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा तुम्हाला याच आठवड्यामध्ये टाकण्यात येणार आहे. त्यामुळे चिंता काय करू नका. जर तुम्ही पण नमोच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल किंवा तुम्ही पण पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करत असाल तर तुम्हाला देखील पूर्णपणे दोन्ही हप्ते या ठिकाणी या आठवड्यात किंवा या महिन्याच्या शेवटी टाकण्यात येणार आहे. जर तुम्हाला पण PM किसान योजनेचा 21वा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मिळणार आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा पहिला टप्पा मिळालेला आहे त्या त्या शेतकऱ्यांना पूर्णपणे आता दुसरा टप्पा देखील टाकण्यात येणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये युरिया खताची टंचाई, चढत्या दराने करावा लागतो शेतकऱ्यांना उच्च दरामध्ये युरिया खरेदी. हरभरा पिकावर मररोग, अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. हरभऱ्याच्या उत्पन्नामध्ये या ठिकाणी या वर्षामध्ये घट होण्याची मोठी शक्यता वर्तवलेली आहे.